अर्पिताचं आणि ओंकारचं लग्न आणि त्यांच्या लग्नाची शॉपिंग करण्यासाठी म्हणून आमचा दौरा आलेला होता किड्स वेअरमध्ये. इकडे छोट्या मुलांबरोबरच मोठ्यांचे कपडे पण छान होते. पण काय झालं, संक्रांतीसाठी जी काढलेली मेहंदी होती तर त्या मेहंदीच्या हातावरती वाळलेले जे आहेत पोपडे असे, ते काढण्यातच आमच्या मॅडम बिझी होत्या. त्यांना ड्रेस वगैरे मध्ये काही इंटरेस्ट नव्हता. जोपर्यंत तिच्या हाताची ती मेहंदी निघली नाही तोपर्यंत ती त्यातच व्यस्त होती. असे बरेचसे ट्रायल घेऊन पाहिले की कोणतं छान दिसतंय, कोणतं छान दिसतंय. काही ड्रेसेस त्यातले आवडले. अपर्णा त्यातले काही फोटोज काढून पाठवत होती बाकी की कसे छान वाटतायत, कसे छान, कुठल्या ह्याच्यामध्ये फोटोज वगैरे छान येतात. आणि तिच्याबरोबर माझी पण शॉपिंग चालूच होती.
आम्ही आलो आहोत मला ना ड्रेस घ्यायला
कशासाठी?
लग्नासाठी.
कोणाचं लग्न आहे? तोंडात नाही घालायचं ते.
आणि माऊचा आणि गुड माऊचा.
हो का? तुझं गुडू माऊचं झालं की आता ओंकार काकाचं आणि अर्पिता माऊचं आहे.
आपण होऊन जाईल थोडं मॅचिंग.
म्हणजे कलर पण असतील तर चेक कर त्याच्यामध्ये अजून.
हम्म आणि त्याला खाली कसं आहे?
खालचं बटन.
अं, साडीचं घातल्यासारखं वाटतंय मला ते, साडी
ट्राय करून बघ,
नाही नाही, जॉर्जेट मध्ये येऊन
शिवल्यासारखी. अवघड आहे.
ट्राय करून बघ ग.
तुम्ही ट्राय केल्यानंतर कळेल तुम्हाला त्याची क्वालिटी.
सरक बरं बाबू, मधून मधून सरक बाबू, बाबू मधून सरक.
सर ग पिलू.
झोप आली.
आई
हा ड्रेस मला खूप जास्त आवडलेला, पण त्याचं बॉटम वेअर जे होतं ते एकदम असं साडीसारखंच वेगळं वाटत होतं, त्यामुळे मी तो कॅन्सल केला.
तो आता पहिले घातलेला घागरा ना घेतला ना, पॅक केलाय.
हा कुठे?
हे काय तिकडे हेच ना तो समोरचा.
तो नाही हो,
कोणता?
हा पण छान आहे ऑर्गॅन्झा.
लग्नात तसले नसतात ड्रेस घालायचे.
मला पाहिजे.
गुडे तिकडे बघ, हाच पाहिजे.
आता मागाशी होती की ती इथंच.
मला तुझ्यासारखा घ्यायचा.
हा.
हो, मी तुझ्यासारखा घेणार आहे. घ्यायचा थांब.
तुझ्याने कपडे घ्यायचा.
शूज घ्यायचेत. हो, ती म्हणली शूज घे.
ऐक ना दीदी.
हं.
बघा ना
ए
फायनली शरण्याचे ड्रेसेस वगैरे चॉईस करून आम्ही एका फुटवेअरला आकुर्डीमध्ये आलो. इकडे येऊन खूप छान छान शूज तिच्यासाठी पाहिले, बट काय माहिती मला ते थोडेसे वर्थ वाटत नव्हते. थाउजंड ट्वेल्व हंड्रेड अशा त्याच्या रेंज होत्या आणि त्यातल्या त्यात जे आवडले तर ते तिच्या साईजमध्ये येत नव्हते आणि आमच्या मॅडमला वेगळंच काहीतरी आवडत होतं.
काय हवंय? नको शरा, काय पण कसं आवडतंय तुला?
घे ना ते बघ बरं, ते बसतंय
नको नको, नाही ग, मला नाही आवडलं ते. शरू थांब,
हा हे
हे ने बरं माऊकडे, हे हे घेऊन जा माऊकडे, हे घेऊन जा, हे धर माऊकडे ने. हे बसतात बसतात, माऊकडे घेऊन जा तू.
ते बसणार नाही. आणि हे बघ बरं,
ते नको, ते नको, ते नको नको, काढ ते शरू, हे ठेव.
बघू ना बघू ना, ही तर बघते का
नाही माऊकडे नाही दाखवायला, माऊला कसं दिसतंय विचार.
माऊ?
इकडे मेल्स आहे. हम्म?
चांगलं वाटतंय पण तिला पॅक होतोय ग, म्हणजे आता तर लगेच वाढेल ना ती.
हम्म चल.
ते का बस
आ नाही बसत ते, चांगलं नाही दिसत. इकडे हे घालून बघ शरू, चल
काय
ते घाल, शूज घाल. हे धर, व्हाईट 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 व्हाईट, हे हे व्हाईट घालून बघ. आ हा बघायचं बघायचं, ते जॅकेट घाल.
दुसरीकडे बघायचं.
हवा आहे बाबा.
सगळी शॉपिंग कंप्लीट झाली आणि मग आम्ही घरी येऊन मस्त मध्ये हे खेंगट भाकरी मसाले भात जो अपर्णाने बनवून ठेवलेला, वा वा वा, काय चव आणि काय सुगरण आहे माझी बहीण खरंच. काश मला पण एवढा छान स्वयंपाक बनवता आला असता. इकडे हे ह्यांचं असं मस्त चाललं होतं निवांत.
काका बरं नसल्यावर ना ना तुम्हाला ना हे करत नाही, जीव लावत नाही. मी माझ्या मम्मीचं ना सगळं जीव लावत होते, कळलं? मी सगळं करत होते माझ्या.
शॉपिंग तर कंप्लीट झाली, पण तेवढ्यावरती कुठं आपल्या पोरींचं भागणार आहे होय. Parlour is a mandatory thing. कुठलंही फंक्शन असलं तरी आयब्रो आले, त्यानंतर क्लीनअप आलं, वॅक्स आलं, या सगळ्या गोष्टींसाठी यार जावंच लागतं. आणि मला तर आयब्रो केले की असं लगेचच असं माझे डोळे वगैरे पण सुजतात आणि लगेचच असं मला रिॲक्शन आल्यासारखं होतात. तोंडावरती हे लावून काय फरक पडेल की नाही माहिती नाही, पण थोडं फ्रेश दिसतं म्हणून हा थोडासा प्रयत्न. पोरांचं राव बरं असतं, एक शर्ट कुठला बी डबल डबल घातला तरी चालतो, उठायचं आणि तोंड धुवून लगेच निघायचं. पोरींचा जन्म लय लय अवघड आहे बाबा. <laughs>
आज नाश्त्याचा मेनू आहे डोसा, संत्री, मोसंबी. शरू तर स्कूलमध्ये गेली आहे मस्त खाऊन पिऊन. आणि आज मला खरंच खूप वाईट वाटतंय, मी रडली आहे पण खूप. काल क्लीनअप केलंय, त्याचा ग्लो दिसतोय, आयब्रो वगैरे केली त्यामुळे थोडंसं क्लीन वाटतोय चेहरा सगळा पूर्ण. पण माझे डोळे असे सुजल्यासारखे दिसतात, त्याचं कारण झोप किंवा असं काही नाही आहे. तर मी आज शरूला खरंच मारलं होतं. आपणच काही गोष्टी करतो आणि त्याचा आपल्यालाच किती रिग्रेट होतं. मला इतकं वाईट वाटतं, इतकं वाईट वाटतंय असं का किती वेळा रडून झालं आहे माझं त्या गोष्टीवरनं. रात्री पण मी खूप रडली, सकाळी पण रडली, आत्ता पण मला तिला शाळेत सोडताना रडू येत होतं खूप सारं. काल काय झालं आंघोळ करताना, मी उलट्या साईडला मग तिला आंघोळ घालून मी बसवली आणि उलट्या साईडला मी कपडे धुत होते असं तिकडे तोंड करून. आणि नेहमीच आमची ॲक्च्युली मस्ती चालू असते की ती मला आंघोळ घालते, मी तिला आंघोळ घालते किंवा असंच पाणी ओताओती वगैरे हे चालू असतं. आणि काल संक्रांत संक्रांत करत हळूच आली आणि तिच्या लक्षातच नाही आलं की नाही का की मम्मा अजून आंघोळीला नाही बसलेली, कपडे धुतीये. ती एकदम मजा मस्तीच्या मूडमध्ये आली यार. आणि मी उलट्या साईडनं असे कपडे धुत होती, तर गरम मी माझं एकदम गरम पाणी तापवून ठेवलेलं की नाही का आंघोळ करण्यासाठी वगैरे, आता आपल्याला हातपाय घासायचेत वगैरे, पाणी जास्त लागेल म्हणून मी तिची आंघोळ, नेहमी आम्ही सोबतच आंघोळ करतो. काल तिची आंघोळ घालून घेतली आणि माझं पाणी तापवून बाजूला काढून ठेवलं. ते आली, तिने तिथनं मग घेतला आणि जोरात पाणी असं माझ्या पाठीवरतीच ओतलं. मला आधी कळलंच नाही, ते आलेली माहिती नाही काय नाही. जेव्हा पाठीला माझ्या असं हे झालं, मला कळायचंच बंद झालेलं पूर्ण. असं मी अक्षरशः लोळायची, अशी मोठमोठ्याने ओरडत होती, लोळायची, कारण उकळल्या टाईपमध्ये पाणी होतं. एवढा त्रास होतोय मला आत्ता पण, पूर्ण पाठण अशी लाल लाल झाली माझी, मला कंट्रोलच नाही झालं. आणि सगळ्यात मेन थिंग म्हणजे माझ्या अंगावरती ओतण्यापेक्षा जर ते पाणी तिला भाजलं असतं तर एवढ्या एवढ्याशा खवळ्या हातांना पायांना फोड कसे आले असते, कसं झालं असतं, त्याचं मला जास्त टेन्शन आलं. त्या रागातच मी तिला अशी ओढली आणि धपा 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 मारली. तरी पण ते कसं करत होतं, मम्मा सॉरी मम्मा तुला भाजलं का? आणि बाहेर आली आहे, स्वामींच्या मूर्तीपुढे थांबली आणि कशी करते, स्वामी आजोबा मी माझ्या मम्माला खूप भाजवलं आहे, तुम्ही तिला लवकर बरं करा ना हो, चुकलं माझं मम्मा, मला हक कर ना मम्मा, बोल ना माझ्याशी मम्मा. तिला मी म्हटलं मी मरून गेल्यावरती तुला कोण सांभाळणार सांग बरं, तू असं केलंस. मग तर ती एवढी हुंदके देऊन देऊन रडायला लागली, एवढी हुंदके देऊन रडायला लागली की मलाच आता इतकं वाईट वाटतंय. मग मी कधी मारत नाही तिला किंवा असं ओरडून, कधी कधी असतं चिडाचिड, आता प्रत्येक आईला माहिती असेल की थोडंसं कसं राहतं, आउट ऑफ कंट्रोल असेल तर आपल्याला ओरडायला, कधी भीती दाखवायला हात उचलायला लागतात कधी कधी. पण लय वाईट वाटतंय मला, इतकं वाईट ना, खूप वाईट वाटतंय. तिला म्हटलं आज मग तिला तिला डोसा खूप आवडतो ना, मग तिला म्हटलं चल मी तुला डोसा घेऊन देते. त्यातनं पण तिने काय केलंय की मम्मा दोन मला एक तुला, परत नंतर हाफ हाफ करायला सांगितले त्या डोशावाल्याला की मम्माला अर्धा मला अर्धा. आणि मग दीड डोसा डब्यामध्ये घेऊन गेली आणि दीड डोसा माझ्याबरोबर पाठवून दिली की मम्मा हे तू खा, नक्की खा मम्मा, आणि फोटो काढून तो पाठव मला. <laughs> मी म्हटलं तुला कुठं पाठवू, तुझ्याकडे मोबाईल आहे का? तुझा मोबाईल माझा मोबाईल आहे ना मम्मा, मी घरी आल्यावरती बघेल तुझा मोबाईल की तू खाल्लंस का. म्हणजे किती यार वाईट वाटतं. मी तिच्या मॅडमला पण म्हटलं, तर मॅडम म्हटलं की काय झालं आज खूप शांत शांत ती पण. मी म्हटलं असं असं, म्हणलं आपल्यालाच वाईट वाटतं, आपणच हे करतो. इतकं आता उद्या आहे लग्न अर्पिताचं, गुरुवारी माळेगावला जायचं आहे आम्हाला. तर त्याची पण शॉपिंग वगैरे तिची परवा दिवशी पण आम्ही का केली, काल थोडी केली, अजून थोडी बाकी आहे. मग तिला म्हटलं, मी ॲक्च्युली घेणार होती जाऊन आज तिचे गळ्यातले बांगड्या वगैरे ते, पण आता नाही, आता मी तिला घेऊनच जाणार. आणि मग तिचा ड्रेस आता मगाशी आता ड्रेसचं तर तुम्ही बघितलं असेल मी ड्रेस शॉपिंग करताना त्यातला कुठला ड्रेस घेतला काय हे तुम्हाला लग्नाच्याच व्लॉगमध्ये भेटेल पाहायला की कुठला घेतला आहे. पण आता संध्याकाळी ज्वेलरीची ह्याची शॉपिंग करायची. वाईट वाटतं यार मला. <laughs> सो या नाश्ता करायला हेल्दी फुल्दी. <laughs> तिला खाऊन वगैरे पाठवलं एकदम छान, माझं पण आवरलं. माझं कसं तरी वाटतंय पण मला कसं तरी.